स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुझ्या चरणाशी आहे. आई माऊलीचा.
आम्ही आलेलो आहे एकवीरा आईच्या पालखीला.
नमस्कार मित्रांनो, तर मी आहे ऋषिकेश गायकर, स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण निघणार आहोत एकविरा माऊलीच्या पालखीला. तर मी तुम्हाला दाखवतो माझ्यासोबत कोण कोण आहेत ते. तर मित्रांनो, आज माझ्यासोबत सर्व मित्र आहेत माझे
ब्लॉगर शांत बसला बोल.
आणि आमचा मेन ब्लॉगर आहे तो बघा, त्याचा काय मूडच नाही होत आज, काय झालं. प्रणीत आमचा ब्लॉगर, त्याचा आवाज बसलाय म्हणून त्यांनी ब्लॉग शूट करायचा आज नाही ठरवलंय, म्हणून मी आज ब्लॉग शूट करतोय.
फर्स्ट टाइम नवीन आहे, आवाज बसलाय.
तर आज आमच्याकडं परत हे मनीष आहे, अनुज आहे, आम्ही सर्वजण वॅगनर घेऊन जाणार आहोत आणि बाकीचे येणार आहेत गाडी घेऊन दुसरी. तर आम्ही निघू, तुम्हाला दाखवेन गाडीमध्ये निघाल्यानंतर. मित्रांनो, आता सर्वजण जमलेले आहेत, तर तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही नारळ फोडून पुढे निघणार आहोत, तर तुम्हाला दाखवतो. तर बाबू मिनमिने नारळ फोडून पुढची वाटचाल आणि नरेश मिनमिने नारळ फोडलेला आहे.
आई माऊलीचा
उदो उदो.
फोडू द्या मग सगळं उभं राहू. पंढरी शेट कुठे आपला? ते घ्या पंढरी शेटला रे.
तर नारळ वगैरे फोडून झालेला आहे. तर आता फोटो वगैरे काढतील, ग्रुप फोटो काढतो आणि पुढे निघतो. गाडीमध्ये सर्वजण बसलो आहोत, बाकीचे त्या गाडीमध्ये बसलेले आहेत आणि आता आम्ही ह्या गाडीमध्ये बसलो आहोत सर्व. आणि आमचा ड्रायव्हर आहे अनुज गायकर. तुम्ही येता का आईला भेटाया, तुम्ही येता का, तुम्ही येता का माझ्या आईला भेटाया, तुम्ही येता का, तुम्ही येता का आई माऊलीचा
भक्तानी सारी भगवे झेंडे फडकती आज डोंगरी, भक्तानी सारी भगवे झेंडे फडकती.
माझे आईला भेटाया तुम्ही येता का?
काही क्षणात तीनशे पासष्ट दिवसानंतर येणार सण आमचा, एक क्षण आनंदाचा, एक अविस्मरणीय क्षण आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर ते पालखीला जातो.
स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुझ्या चरणाशी आहे. आई नावातच समाधान आहे.
वा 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 माऊलीचा. माझा मोबाईल आकाशात उडवेल.
मित्रांनो, आता आम्ही जेवायला थांबलो थोडं. इथे खोपोलीमध्ये फूड पार्क म्हणून एक हॉटेल आहे, तिथे जेवणासाठी थांबलेलो आहोत. तर आता आम्ही हॉटेलमध्ये जातो आणि जेवतो आणि नंतर मग पुढचा प्रवास करतो आई माऊलीच्या पालखीचा. मित्रांनो, आता आम्ही जेवण ऑर्डर करतो, नंतर मग तुम्हाला सांगतो काय ऑर्डर करतो. तर ऑर्डर दिली आहे जेवणाची. मित्रांनो, आमची ऑर्डर आलेली आहे, आता चिकन आलेले आहेत, तर सर्वांना देत आहेत. आमचा हा प्रणित आहे, तो आतुरतेने वाट बघतोय माझ्या खावल्या माझ्या प्लेटमध्ये कधी येणार. तो वाट बघतोय की माझ्या प्लेटमध्ये कधी येणार. इकडे योगेश आहे. इकडे सुरुवात झालेली आहे.
लोक आमच्या फिरतो, आम्ही जंगल फिरतो.
काय दिवस आले.
काय दिवस आले.
मी जेवून निघालो आहोत. मस्तपैकी आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता आम्ही निघतो आमच्या पुढच्या प्रवासासाठी. चला तर भेटू आपण पुन्हा. म्हणून काय सांगायचं घरी?
आणि आताच आम्हाला दादूच दिसलेला.
आणि दादूची भेट झाली आम्हाला गाडीमध्ये.
मला मला बोलव होता फोटो काढाय म्हणून खाली, पण
नाही, आम्ही थांबतो.
पण आता काय,
मी बोललो नको आता तू कधीतरी बोलवेल काढून.
आता नाही, दादूसला आम्ही बोललो माऊलीच्या दर्शनाला वरती भेटशील तेव्हा आम्ही फोटो वगैरे काढू.
असा काय तू व्ही I P याला आपल्या सबस्क्रायबर हजार पण नाही.
उधो उधो हॅलो हॅलो हॅलो. आणि आम्ही आलो आईच्या दर्शनाला. आई
बस झालं बाबा, एवढा पण व्हिडिओ दाखव दाखवू शकत.
तर आता आम्ही आमच्या गाड्या वगैरे पार्किंग करून झालेल्या आहेत. तर आता आम्ही निघालो वरती जायला. तर भेटू आपण. तर सर्वजण वरती निघालेत.
दादूचा किती वाजता पाच टोल लागायच्या पाच दादा.
आम्हाला दादूच भेटला, दादूस दादूच नाही कसली गाडी
तरी सर्वांनी भक्तांनी व्यवस्थित रांगेमध्ये येऊन दर्शन घ्यावे.
निघालो. तर आता आपटा कोळीवाड्याची पालखी वरती चढत आहे, मानाची पालखी बघू शकता. पाठून आपटा कोळीवाड्याची पालखी येत आहे. हे वातावरण
गोटी चल पुढे, तुझ्या आयटम पुढे आहे.
एकदम ढगाळ वातावरण झालेलं आहे. तुफानी वारे सुटले आहेत. आई माऊलीचा, आई माऊलीचा, उदो उदो, आय आयलो आयलो, माझ्या आई माऊलीचा, आयलो आयलो, आई माऊलीचा, आई माऊलीचा, माझ्या एकवीरा आईचा.
चोरांपासून सावध राहा. या ठिकाणी पालखीचं आगमन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्याने स्वागत करूया. एकवीरा माते की, आई माऊलीचा, आई माऊलीचा. हे अतिशय विहंगम दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. आपण टीव्ही स्क्रीनवर पाहतोय ते विहंगम दृश्य. दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. पालखीचं आगमन झालेलं आहे. आपलं मनपूर्वक स्वागत.
माझ्या आई माऊलीचा.
कोणत्याही फटाके या ठिकाणी वाजवून वाजवले जाणार नाही, जेणेकरून इथल्या मधमाशांना त्रास होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे.
आणि मानाची पालखी.
कोणीही धुराचे फटाके कृपया लावून. देवीची मुख्य पालखी मंदिराकडे जात आहे.
होणार नाही याची आपण काळजी घ्या.
आता आम्ही आलेलो आहे एकवीरा आईच्या पालखीला. इथं खूप गर्दी आहे.
फटाके वाजवू नका.
वन साइड पंचाखाली आहे.
फटाके वाजवल्याने या ठिकाणी मधमाशांच्या फळं आहेत, त्या माशा कृपया या ठिकाणी जेणेकरून भाविकांना कुठली दुखापत होईल असं उल्लंघन आपण करू नका.
तर मित्रांनो, आता आम्ही पालखीचा नाचून वगैरे झालेला आहे. आता माझा का- आवाज पण बसलेला आहे. काय सांगू माझ्यासोबत बाकीच्या आतमध्ये अजून नाचतात, ते येतील. तर आम्ही सर्वजण एकदा खाली उतरू आणि
दर्शनाला आलेल्या सर्व भक्तांचं मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
आजच्या ब्लॉगचं एंडिंग Pranit kotwal करणार आहे, तर मी आज त्याला सांगणार आहे एंडिंग करायला, तर त्याच्याकडून ऐका.
तर मित्रांनो, मी काही वेळापूर्वीच आम्ही आई एकविरा माऊलीच्या पालखीचे दर्शन घेतलं. ह्यावेळेस तुझं मा सुद्धा मान म्हणजे आग्रा कोलीवाड्याला असतो. तर पालखी खूप मजा आली आम्हाला. आग्रा कोळीवाडा वाडा दिसले दुसरी आग्राव. त्यानंतर मग आम्ही आपटा कोलीवाड्याच्या बघितला. ते तीन वे दिवस वेगवेगळ्या असे वेशभूषा केलेल्या. आज त्यांची वेशभूषा पाहायला मिळाली. पालखीची चांगली सजावट त्यांच्याकडून पाहायला मिळाली आम्हाला. आणि असं म्हण म्हणायला गेलो आपण तर आज पावसाने सुद्धा आपल्या आई एकविरा माऊलीच्या पालखीला चांगली मानवंदना दिली. म्हणजे आता ह्या दिवसात पाऊस तर कधी पडत नाही, कदाचित क्वचित पडतो, पण आपल्याला आज सुद्धा आई एकविराच्या पावली माऊलीच्या पालखी दिवशी पावसाने चांगली मानवंदना दिली आणि सगळे एकदम पालखी सोहळा एकदम उत्साहात पार पडला. आम्हालाही खूप मजा आली. तुम्ही व्हिडिओ बघून जरा तुम्हाला आवडल्यास नक्की. तर मित्रांनो, आज काय मला जास्त व्हिडिओमध्ये बोलताना आलं आलं नाही, कारण आजचा दिवस एवढा माझ्यासाठी खास असतो की आजच्या दिवशी मी एकदम एन्जॉय करायला बघतो. आणि आज मी ऋषीला बोललो की भावा आज तुला माझा ब्लॉग शूट शूट करत आहे आणि जे काय असेल ते तुलाच बोलायचं व्हिडिओमधून. तर ऋषी मला नाही असं बोलला नाही. ऋषी बोलला भावा बस काय तुझ्यासाठी काय करू शकतो. ऋषी ऋषी मला बोलला ठीक ठीक आहे, मी तुझा ब्लॉग शूट करतो, जे काय असेल ते ब्लॉगमध्ये मी बघतो बोलतो. फक्त लास्टला मला रिक्वेस्ट केली की ब्लॉगचा एंड तू कर. तर निश्चित मी त्या विनंतीला मान ठेवला आणि मी ब्लॉग लास्टचा एंड करतोय आणि त्यालाही thank you thank you आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर व्हिडिओ आपले आवर्जून बघा पूर्ण. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, कमेंट करायला आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर thank you.